एका सुंदर अशा जंगलामध्ये मधमाशा राहत होत्या. त्या मधमाशांमध्ये खूप एकता होती. त्यापैकी एक मधमाशी होती, तिचं नाव होतं लिटल स्नोवी. स्नोवी ही खूप शांत स्वभावाची होती आणि ती खूप मेहनतीसुद्धा होती. ती रोज लवकर सकाळी उठून मध गोळा करायला जायची. ती झाडाच्या प्रत्येक फुलावर जाऊन मध गोळा करायची आणि मधमाशांच्या पोळ्यात जाऊन ते मध गोळा करायची. असेच खूप दिवस गेले. एक दिवस खूप मोठा वादळ आलं. वादळामुळे झाडाची पानं आणि फुलांच्या पाकळ्या हे खाली पडू लागल्या. अशा वेळी सर्व मधमाशा या घाबरून गेल्या. परंतु लिटल स्नोई ही खूप बहादूर होती. तिने शेवटपर्यंत धीर सोडला नाही. तिने प्रत्येक फुलावर जाऊन मध गोळा केलं आणि अशा प्रकारे त्या दिवशी रात्री स्नोईचं सर्वांनी खूप कौतुक केलं, कारण स्नोईमुळे आज सगळ्यांना मध मिळालं होतं. त्यांच्या युनियनमध्ये स्नोईचा सन्मान करण्यात आला. तिला ब्रेव स्नोई असा किताब देण्यात आला. या कथेची शिकवण: जिथे इच्छा असते तिथे मार्ग नक्की सापडतो. कधीच हार मानायची नाही. यासारख्या अजून कथा ऐकण्यासाठी स्टोरी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Please subscribe to our channel.